सध्या कोकणात चालू असलेलो महत्त्वाचो सीझन म्हणजे काजूचो सीझन. आणि ह्या काजूचा झाड बघा किती मोहारला आता, म्हणजे किती धरात ता बघा. धरला की मी तुमका दाखवीनच. ह्या बघा. नमस्कार गाववाल्यानू, मी संजना भोगले. माझ्या मालवणी kavgya ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचा खूप खूप स्वागत करते. तर माझ्या पाठीमागे तुम्ही बघतच असाल की ह्या काजूचा झाड किती मोहारला आता. तर सध्या कोकणात चालू असलेलो महत्त्वाचो सीझन म्हणजे काजूचो सीझन. सध्या तर ओल्या काजूंचो दर तुमका माहितीच असात, 600 रुपये शेकडान चालू असा. त्याच्यानंतर तो 500 रुपयान झालो आणि आता तर शेकडा काजू 400 रुपयान मिळतात. टाटा बिर्ला अंबानींच्या नंतर खरो श्रीमंत माणूस कोण असात तर आपलो तो कोकणवासीय. आता ह्या झाड काजूचा किती मोहारला बघा आणि सुंदर अशी छोटी छोटी गुलाबी रंगाची फुला ह्या काजूच्या झाडावर इली आहेत. आणि ही बघा, ही एक छोटीशी काज तेका येता. ही बघा, ही ही तर ह्या आता काजूचा झाड हा आणि तुमका दाखवते. ही बघा, अगदी स्पष्ट दिसतात फुला. हेका आपल्या मालवणी भाषेत काजीचो मोहोर असा म्हणतात. मोहूर, काजीक मोहूर इलो, काज मोहारली असा म्हटला जाता. आत्ता हेका काजी धराक सुरुवात होतली या, अजून फुला असत त्याच्यावर. ही बघा, किती मोठा झाड आता बघा काजीचा. हे बघा, इकडे दुसरी काज आहे, ती पण मोहारली या आणि ही पण मोहारली या. अगदी पूर्ण वर पासून ते तो वरचो डेळो हा सगळ्यात त्याचो वर पासून ते ही बघा, ही अशी इथपर्यंत जमनीक टेकली या. तर अशी ही काजीची झाडं असत आमच्या कोकणात. आणि ओल्या काजूच्या गराची उसळ किंवा आमटी एकदम चविष्ट लागता. त्याचे खूप असे खूप वेगवेगळ्या प्रकारे ते वापरले जातात. सुके काजू, ओले काजू आणि प्रत्येक काजूगराचे दरसुद्धा वेगवेगळे असतात. संध्याकाळचे 5:30 वाजत इले आणि तरीही अजूनही सूर्य डोळ्यावर येता, म्हणजे अजूनही ऊन असा. तर आता आम्ही ह्या काजीच्या झाडाकडनं आमच्या नदीवर जातोय. माझ्याबरोबर बच्चे कंपनी पण असत आणि त्यांका पण म्हटलं चला जाऊया संध्याकाळ आणि आता वेळ पण हा, तर आपण आपल्या नदीवर जाऊया. थंय बंधारो घातलेलो आणि त्याचा पाणी कसा अडवलेला हा ता तुमका दाखवते.
तर ही बघा, ही माझ्याबरोबर असणारी बच्चे कंपनी. तर पिशवे घेतले नियत, काय मिळाला तर आणूक मिळात. ह्या बघा, ह्यो असा आपलो रानमेव्याचा झाड. आपला रानमेव्याचा झाड म्हणजेच करवंदाचा झाड. ही त्याची आता फुला इली, अजून धराक नाही, आता धरतली पुढे. आता ह्या सगळ्या म्हणजे फळांचो सीझनच चालू होतलो हा. काळी मैना म्हणतात जेका, पिकल्यानंतर ती काळी होतात, आधी हिरव्या रंगाची असतात. हिरव्या रंगाची असताना त्याचा लोणचा पण घालतात करवंदाचा. करवंदाचो लोणच्यासाठी पण वापर केलो जाता आणि पिकल्यानंतर ती काळी होऊन गोड लागतात, आधी ती आंबट असतात. तर आता ही हैसून आमची नदी सुरू होता. ह्या बघा पाणी. <laughs> तर पुढे एका ठिकाणी बांध घातलेलो हा, ह्या पाणी सगळा अडवलेला. कोकणात ह्या दिवसांमध्ये भाजी वगैरे पेरली जाता, भाजीची शेती केली जाता. त्यानंतर कलिंगडाची शेती असता, म्हणजे आता उलागली पण कलिंगडाची वगैरे शेती करतात लोक, त्याच्यासाठी ह्या नदीच्या पाण्याचो वापर केलो जाता. ह्या बघा, असा भरलेला पूर्ण पाणी. पुढे जाऊन बघूया आपण. तर ही बघा, ही असा आमची नदी आणि ह्यो त्यासाठी घातलेली ही संरक्षक भिंत असा, ह्या बाजून पूर्ण अशी ते इथपर्यंत घातली आहे ही संरक्षक भिंत. आणि ह्या असा इकडे पाणी असा, ह्या बघा पाण्याचा आवाज तुमका येत असात ऐकाक. हे बघा, धबधब्यासारखो आवाज येता पाण्याचो, कारण ओव्हरफ्लो झाल्यामुळे ना म्हणजे त्या बंधाऱ्यावरून पाणी वाहता आणि त्याच्या आतून पण पाणी येता. अशा प्रकारे ह्या पाणी भरपूर भरलेला.
शासनाचे, आपल्या शासनाचे हे काही उपक्रम असत ते म्हणजे शेतीसाठी अत्यंत उपयुक्त असे असत. शेतीसाठी याचो खूप खूप मोठो फायदो होता शेतकऱ्यांका. तुमका गाड्यांचे हॉर्न पण ऐकाक येत असतले. तर इथेच पुढे हायवे असा आपलो, मुंबई गोवा हायवे. ओसरगाव ह्या नदीच्या पलीकडे ओसरगाव ह्या गाव असा. तर अशा प्रकारे ह्या आपल्या नदीक पाणी असा आणि हय ह्यो असो बंधारो घातलेलो हा. त्याच्यामुळे इकडच्या बाजूक पाणी कमी हा. फक्त ह्या आता ओव्हरफ्लो झालेला आणि मधून जा बाहेर येता पाणी, ताच पाणी इकडे पुढे जाता वाहून. अशा प्रकारे ह्या संध्याकाळी आम्ही अशी नदीवर जरा फिराक इलव. म्हटलं पाणी पण किती आता बघून जाऊया आणि तुमका सुद्धा आमची कसालची नदी दाखवूया, यासाठी मी इलय. ह्या पाण्यात आमका खुबे पण मिळतात, पण आता कमी दिसतात. इकडे त्यांचे रिकामे शिंपले दिसतात फक्त. पाण्यातले मासे बघा, छोटे छोटे मासे दिसतात. हे बघा. धबधब्यावर गेल्याचा फिलिंग येता. <laughs> धबधब्यावर गेल्यावर पण असोच आवाज येता. <laughs> माझो घोव माका सांगता की तुका धबधब्यावर जावसारख्या वाटला तर माका सांग, हयसर तुका आणून सोडतय म्हणून. काय आहे ते? शिंपली. <laughs> तर गाववाल्यानू, ही जी आमची नदी आहे ना ती कळसुलीत ना इली हा. कळसुली ते ही पुढे खंय गेली आहे ती तुम्ही सांगा, जर कोणाक माहीत असत तर, पुढे खंयपर्यंत गेली आहे ती. गड नदीक वगैरे नाही, ती ती वेगळी नदी आहे गड नदीची. ही कळसुलीत ना इली हा. ती खंयपर्यंत हा ती म्हाका माहिती नाही. बहुतेक म्हणजे हे ओवळीये वगैरे गाव असत, हिवाळे ओवळीये, तिकडनंही जाता. आमच्या कसालचा पूल असा तर हयच असा, थोडासा हयसून पुढे गेला की कसालचा पूल असा आमच्या. आणि ह्यो हयसर हायवे असा पलीकडे, हयसून असा आमचो हायवे, मुंबई गोवा हायवे. हो बघा. ह्यो हयसून पुढे लागला ता ओसरगाव आणि ह्यो आपलो रस्तो गेलो कसालाक, म्हणजे इकडे कणकवली आणि इकडे कसाल कुडाळ. सूर्य बघा किती मस्त दिसता. सूर्योदयाची वेळ होत इली हा. तर ह्यो असा आमचो हायवे आणि ही आमची नदी. तर अशा प्रकारे आम्ही ह्यो आजचो संध्याकाळचो वेळ असो नदीवर घालवलो. तर गाववाल्यानू, तुमका माझो ह्यो नदीवरचो व्हिडिओ आवडलो असात तर माझ्या malvani kavgya ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा
आणि व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करा आणि शेअर करा.
धन्यवाद. बाय.